नमस्कार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहू शकता. आज अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटना यांच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. सफाई कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, परंतु शासन त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. आपल्यासोबत सफाई कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष कंडारे साहेब आपल्यासोबत आहे. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. आज त्यांनी ज्या संदर्भामध्ये निवेदन दिले ते देखील आपण जाणून घ्या. सर, काय सांगणार, गेल्या अनेक दिवसापासून सफाई कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये अनेक प्रश्न उद्भूत झाले आहेत, काय सांगणार, आज तुम्ही कुठल्या संदर्भामध्ये निवेदन देण्यात आले?
आज आम्ही या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून दोंडाईच्या वरवाडे नगर परिषदेमध्ये मागील अनेक वर्षांपासून जे कंत्राटी कामगार आहे, पाणी पुरवठा कर्मचारी आणि आरोग्य विभागातील कर्मचारी यांच्यासोबत जी अमानुष त्या ठिकाणी सुरू आहे, काम सुरू आहे, त्यांची पिळवणूक सुरू आहे. शासन एका ठिकाणी म्हणतं की त्यांना किमान वेतन दिलं गेलं पाहिजे आणि त्याबद्दल शासनाने आदेश काढलेले आहे आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार हा मुख्याधिकारी यांना दिलेला आहे. आम्ही यापूर्वी सुद्धा मुख्याधिकारी दोंडाईच्या नगरपरिषद यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की या ठिकाणी जे पाणी पुरवठ्याचे कंत्राटी कामगार आहे, आरोग्याचे कंत्राटी कामगार आहे, यांना किमान वेतन आपण द्या त्यांना, आणि जो ठेकेदार जो आहे त्याला तुम्ही वेतन देताना त्या ठिकाणी एका कर्मचाऱ्याला 26,000 रुपये वेतन देता आणि आमच्या कामगारांना मिळताना ते 6,000-6,500 रुपये महिन्याला मिळतात, म्हणजे 20-22 हजार रुपये तो ठेकेदार तो खाऊन जातो त्या पैसे. आणि आमचा जो कर्मचारी त्या ठिकाणी तो राबतोय, जे अस्वच्छतेचं काम करतोय आणि अत्यावश्यक सेवेचं काम करतोय, त्याची आर्थिक पिळवणूक आहे आणि त्यामुळे त्या आर्थिक पिळवणुकीमुळे आज तो इतक्या मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. आज या तक्रार केल्यापासून मागील 3 महिन्यापासून त्यांना वेतन सुद्धा मिळत नाहीये. ही गंभीर बाब आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलं. त्या ठिकाणी RDC महोदय गावंडे सरांना प्रत्यक्ष चर्चा केली आणि या विषयावर नगर परिषद आणि कलेक्टर ऑफिस आणि संघटना यांच्या मध्यस्थीने या ठिकाणी एक बैठक आयोजित करावी असं मी निवेदन दिलेलं आहे. मला RD साहेबांनी आश्वासन दिलं की मी लवकरच या ठिकाणी बैठक आयोजित करतो.
सर, काय सांगणार, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जर होत असेल तर अनेक लोक जे सेवेमध्ये त्यांचं काय, आता ह्या ठिकाणी जेव्हापासून सरकार आले जे गव्हर्नमेंटचे हे ते सुरूच होत नाहीये. आज तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने झाले तर असा प्रकार अनेक वेळा, त्यावर संदर्भात कधी तुम्ही आंदोलन का केलं नाही?
आम्ही संघटनेची जी भूमिका आहे, आमचे कर्मचारी जे आहे ते सरकारी कर्मचारी असतात, त्यामुळे आम्ही सगळ्यात पहिले त्या ठिकाणी निवेदन देण्याची भूमिका पार पडतो आणि आमचे टप्प्याटप्प्याने ज्या ठिकाणी नगरपालिका असेल, मग कलेक्टर ऑफिस असेल, मग मंत्रालय, अशा स्वरूपात आम्ही ते शासनापर्यंत त्या गोष्टी नेत असतो. आणि आता लवकरच आम्ही ही आंदोलनाची भूमिका या ठिकाणी घेणार आहे. दोंडाईच्या नगर परिषदेतील आरोग्य कर्मचारी आणि पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांना जर किमान वेतन आणि तात्काळ लागू केलं नाही फरकासह, तर आम्ही लवकरच अत्यावश्यक सेवेचे कर्मचारी जरी आम्ही असलो तरी या ठिकाणी आम्ही काम बंद आंदोलन लवकरच करणार आहोत.
तर काय वेतन आहे, प्रत्येकाला कशा कशा पद्धतीने वेतन त्या संदर्भामध्ये दिलं जातं आणि कुठल्या जे जे ठेकेदार आहेत ते कुठल्या कुठल्या कंपनीचे आणि किती कंपन्या आहेत त्या ज्यांनी वेगवेगळ्या भागामध्ये घेतल्या असं देखील चर्चा आहे, काय सांगणार?
या ठिकाणी पाणी पुरवठ्याचा जो कंत्राट आहे तो वेगळ्या वेगळ्या ठेकेदाराला दिलेला आहे आणि आरोग्य विभागाचा ठेका वेगळ्या ठेकेदाराला दिलेला आहे. त्या ठिकाणी जे आरोग्यामध्ये आहे, जे घंटागाडीचे कर्मचारी आहे त्यांना 280 रुपये रोज दिला जातो. ज्या ठिकाणी झाडू कामगार असेल तर 160 रुपये रोज त्याला दिला जातो आणि जे गटर कामगार आहे तो 240 रुपये रोज दिला जातो. आणि आमचे पाणी पुरवठ्याचे जे कर्मचारी बंधू आहे त्यांना 6 ते 6,500 रुपये महिन्याला पगार दिला जातो आणि त्यांच्या नावावर 26,000 रुपयाचं बिल त्या ठिकाणी काढलं जातं.
सर, शासनाच्या नियमानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला किती वेतन असलं पाहिजे काय?
आज मिनिमम वेतन हा 21,000 रुपये दरमहा हा शासनाने निश्चित केलेला आहे. तो किमान वेतन आम्हाला मिळावा यासाठी आमचा हा लढा आहे.
तुम्ही बघू शकता, जे दोंडाईच्या मधील जे कर्मचारी आहेत ते देखील आपल्या सोबत आहेत. त्यांना देखील आपण काय प्रश्न. सर, काय सांगणार? कंडारे सरांनी जी आपली भूमिका मांडली त्यावर आपली काय प्रतिक्रिया असेल आणि जे तुमच्यावर जो त्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या संदर्भात आपण काय सांगणार?
आम्ही 2011 पासून काम करत आहे, त्याच्या अगोदरपासून काम करत आहे नगरपालिकेला, पण आम्हाला आजपर्यंत किमान वेतन देण्यात आलेलं नाही आहे. 2017 मध्ये देखील आम्ही सगळ्या कलेक्टर साहेबांना, आयुक्त साहेबांना तारखा लावून सुद्धा आम्हाला असं काही किमान वेतन मिळालेलं नाही आजपर्यंत. म्हणून युनियनच्या मार्फत साहेबांकडनं आम्ही हे सगळं करून घेणार आहे. तरी आमची एकच अपेक्षा आहे, आम्ही काम करतोय त्याच्या मोबदला आम्हाला मिळावा, आम्हाला दुसरं काहीच अपेक्षित नाही.
किती कर्मचारी आहेत सर एकूण दोंडाईच्या त्या कर्मचाऱ्यांमध्ये किती कर्मचारी?
आम्ही पाणी पुरवठ्याचे कर्मचारी साधारणतः 25 ते 30 कर्मचारी आहे आणि आमच्या आता आम्हाला 6,800 रुपये पगार देतात दरमहा.
कर्मचारी सर, टोटल कर्मचारी किती आहेत? जर पूर्ण गणित जर धरलं तर त्या ठिकाणी किती कर्मचारी येणार?
आरोग्याचे कर्मचारी हे 97 ते 98 कर्मचारी आहे आणि पाणी पुरवठ्याला 25 ते 30 कर्मचारी.
तुम्ही बघू शकता, त्या ठिकाणी 98 ते 97च्या पुढे जे कर्मचारी आहेत त्यांचा आज या ठिकाणी जर उपासमारीची वेळ देखील येऊ शकते. जर एवढ्या कमी वेतनामध्ये जर हे काम करत असेल तर अत्यंत दुर्दैव. शासनाने या कर्मचाऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, अन्यथा त्यांना उपासमारीची वेळ येण्याची 100% भूमिका आहे. लवकरात लवकर शासनाने यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजे आणि अशा संबंधित ठेकेदारावर देखील कारवाई झाली पाहिजे, असं देखील संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.